बात्रा केस. अशोक इंदलकर, निवृत्त पोलीस अधिकारी. ही काही मर्डर मिस्ट्री, खतरनाक खून, त्याचा शोध किती कल्पकतेने घेतला, सुतावरून स्वर्ग कसा गाठला याची उत्कंठावर्धक स्टोरी नाही. पण अत्यंत हलकीफुलकी, रंजक अशी गोष्ट आहे. पोटापाण्याकरता लोक काय काय कारनामे करतात, अफलातून प्रसंग उभे करतात, गुंतागुंतीचे प्र भयंकर प्रश्न निर्माण करतात. शांत डोकं ठेवून पोलीस त्यातून कसा मार्ग काढतात, खुनासारख्या कुभांडाचा कसा रहस्यभेद होतो आणि उलगडलेले सत्य कसे मेंदूला झिणझिण्या आणणारे असते याची इसापनीतीतल्या कथेसारखी रंजक कथा आहे. पुणे जिल्ह्यामधील Ranjangaon M I D C police ठाण्यास मी कामकाज पाहत बसलो होतो. दुपारची चारची वेळ असेल. शिपायाने माझ्या क बंद केबिनमध्ये प्रवेश केला व मला सांगितले, सर, सुप्रीम कंपनीचे बात्रासाहेब आपल्या भेटीची वेळ मागताहेत. असे म्हणून बात्रासाहेबांचे व्हिजिटिंग कार्ड माझ्या हातात ठेवले. त्या उची कार्डावर मी नजर फिरवली. धर्मेंद्र बात्रा, मॅनेजिंग डायरेक्टर असं लिहिलं होतं. वास्तविक धर्मेंद्र नाव वाचल्या वाचल्या समोर उभा राहिला तो हिंदी फिल्मचा he man. आपल्या सर्वांचा आवडता शोले ह्या माइलस्टोन पिक्चरचा रांगडा पंजाबी नायक. पाठवून द्या त्यांना, असे मी सांगितल्यानंतर उंच गोरा इसम माझ्या केबिनमध्ये घाईघाईने आला. Sirji, good afternoon. I am Dharmendra Batra. आइये, please have a seat. मी त्यांचे स्वागत केले. बड़ी मुश्किल हो गई है साहब, मेरे फैक्ट्री के बाहर गेट पे वो लोग डेरा डाल के बैठे हैं, उठते नहीं है. कुछ भी करो सर, उन्हें उठाओ, नहीं तो मैं दिक्कत में आ जाऊंगा. कल फॉरेन की कंपनी से एक डेलीगेशन आ रहा है, वो लोगों ने ये तमाशा देखा तो मेरा कॉन्ट्रैक्ट हाथ से जाएगा. मोठ्या उद्वेगाने तो बोलत होता. त्याला मी पाणी मागवले, कॉफी मागवली. तो थोडा रिलॅक्स झाला. माणूस जरा हाय स्टँडर्ड असला की आपण चहाऐवजी कॉफी सांगतो. चहाला जरा लो स्टँडर्डच समजले जाते. त्यातल्या त्यात ब्लॅक टी, लेमन टीची फॅशन आहे. काय प्रकार आहे असे विचारताच कॉफीचे घोट घेता घेता बात्रा सांगू लागले. ते म्हणाले, प्लॅस्टिक व स्टील वापरून इंजिनचे स्पेअर पार्ट बनवायची आमची कंपनी आहे. मुख्य युनिट नोएडा, दिल्ली येथे. भारतात चार युनिट आहेत. रांजणगाव युनिटचे कामकाज मी पाहतो. या युनिटमध्ये शंभर ते एकशे पंचवीस कामगार आहेत.
बाकी आवश्यक कामगार आम्ही स्थानिक ठेकेदारांकडून घेत असतो. कंपनीचा एच आर म्हणजेच ह्युमन रिसोर्स मॅनेजर हे काम पाहतो. एका परदेशी कंपनीने मोठ्या मशीन्सचे पार्ट्स बनवण्याचे मोठे कॉन्ट्रॅक्ट आम्हाला दिले होते. त्यांना ते वेळेत द्यायचे आम्हाला बंधन आहे. त्याकरिता जास्त कामगार लागणार असल्याने माझ्या मॅनेजरने स्थानिक कॉन्ट्रॅक्टरकडून काही लेबर रोजंदारीवर घेतले. एका शिफ्टमधील एक लेबर कंपनीत कामावर गेला तो बाहेर आलाच नाही. तो गायब झाला. त्याचे काही बरेवाईट झाले. त्याच्या जमातीचे लोक कंपनीबाहेर जमले असून त्याचा खून झाला अशी आरडाओरड करून गोंधळ घातलाय त्यांनी. ऐकायलाच तयार नाहीत. स्थानिक ठेकेदार आणि त्यांचे पुढारी येऊन आम्हाला हैराण करू लागलेत. काय करावे आम्हाला समजेना झाले आहे. प्रकरण मिटवायला प्रचंड रक्कम मागतायत. कंपनीच्या गेटवर त्यांची सारी जमात येऊन ठिय्या देऊन बसले आहेत. कुछ भी करो साहब, लेकिन ये प्रॉब्लेम सॉल्व्ह करो प्लीज. बात्रा काकुळतीला आला होता. त्यानंतर मी स्टाफ घेतला आणि Ranjangaon M I D सीमध्ये सरकारी पोलीस जीपसह त्याच्या कंपनीकडे गेलो. छोट्या मोठ्या दोनशेच्या वर कंपन्या एम I D सीमध्ये आहेत. फियाटसारखी कंपनी तर चारशे एकरमध्ये आहे. Whirlpool, Raymonds, Haier, Cummins, Swarovski वगैरे मल्टीनॅशनल कंपन्या आहेत. अत्यंत नेटके नियोजन करून ही औद्योगिक वसाहत स्थापन केली आहे. बात्राची कंपनी एका टेकडीच्या पलीकडे होती. त्याच्या कंपनीच्या गेटवर पारध्यांचा आख्खा कबिला गेटसमोर जमिनीवर ठिय्या मांडून बसला होता. त्यांनी पालं ठोकायची तेवढी बाकी ठेवली होती. पाच पन्नास बापे, म्हातारे कोतारे, बाया बापड्या, नागडी उघडी पोरं, त्यांना पाजणाऱ्या आया आणि त्यांच्या त्या भंगार व्हॅनही उभ्या होत्या. कंपनीपुढे हा सारा डोंबारखेळ पाहून बात्राचं डोकं का नाही फिरणार? बिचारा जेरीस आला होता. आमची पोलीस गाडी जाताच मला साऱ्यांनी गराडा घातला. एकच गलका केला. सायबा, आमचं माणूस मारलं, मर्डर झाला हाय, सोडणार नाय. तोंडातली बिडी टाकून देत एक पारधी तावातावाने ओरडला. बाकीच्यांनीही आरडाओरडा केला. तेवढ्यात पांढरेशुभ्र पुढारी टाईप कपडे, त्यावर लाल जॅकेट घातलेला एक पोक्त माणूस पुढे आला. साहेब, तुम्ही मर्डरचा गुन्हा नोंदवा आणि या बात्र्याला बेड्या ठोका. नायतर आम्ही कंपनी जाग्यावर ठेवणार नाही. हां, सांगून ठेवतो. त्याला पाहून माझ्या कपाळावर आठ्या पडल्या. तेवढ्यात साध्या कपड्यामधील आमचा गुप्तचर पोलीस माझ्या कानाला लागून म्हणाला, साहेब, हा त्यांचा नेता जाकीट पांड्या जरा जहाल आहे. गोडीत घ्यावा लागेल.
मी सर्व परिस्थितीचा अंदाज घेतला. त्यांच्या नेत्याला सांगितले, तुमचं शिष्टमंडळ घेऊन पोलीस ठाण्यात या. मी स्टाफसह पोलीस स्टेशनला गेलो. थोड्याच वेळात सात ते आठ पारध्यांना घेऊन जॅकेट पांड्या आत माझ्या केबिनमध्ये घुसला. तसा माझ्या टेबलावर ठेवलेल्या ताज्या चाफ्याच्या फुलांचा वास जाऊन त्यांच्या अंगाचा कुबट वास पसरला. जसा कित्येक दिवस आंघोळ केली नसावी त्यांनी. त्यांनी आल्या आल्या गोंधळ सुरू केला. कंपनीवाल्यांनी आमच्यावर अन्याय केला. आमच्या माणसाचा पगार दिला नाय. गरीब माणूस, लेकरंबाळंवाला साहेब, त्याचा मर्डर केला. त्याची बायडी तीन लेकरांची आहे, तिला न्याय द्या. पारध्यांच्या शब्दावर विश्वास कोण ठेवणार? पारधी जमात ही गुन्हेगारी जमात म्हणून पोलिसांच्या रेकॉर्डला असते. जंगलात, माळरानावर, रानावनात भटकणारी, रानमेवा खाऊन, जंगलातील पशुपक्षी मारून गुजराण करणारी ही जमात. पोटासाठी चोऱ्या, खून, दरोडे टाकणारी ही जमात. अर्थात सर्वच गुन्हेगार असे म्हणता येणार नाही. त्यांच्यापैकी आता कित्येक सुधारले आहेत. पोलिसांइतका त्या जमातींचा अभ्यास कोणी केला नसेल. गुन्हा करताना टोळीने, गटाने, नियोजनबद्ध गुन्हे करणारी ही जमात. म्हणजे समजा एखाद्या गावावर दरोडा टाकायचा तर त्यासाठी पूर्वतयारी करून मगच हे दरोडा टाकणार. त्यासाठी गावचा, चोरवाटांचा, ज्या घरात संपत्ती त्याची टेहळणी करून फुगे, फण्या, चेंडू विकायच्या बहाण्याने कधी पोतराज बनून, कधी वासुदेव बनून गावात जाऊन अभ्यास करून मगच दरोड्याची तयारी करणे. दरोड्याच्या आदल्या रात्री गावातील कुत्र्यांना मटणातून विशिष्ट गुंगीचे पदार्थ घालून वगैरे सर्व काटेकोर तयारी असते. पारधी जमातीचा पोलिसांना खूप अभ्यास असतो. माझा काय त्यांच्या या भाकड कथांवर विश्वास बसला नाही. तरी पण प्रकरण सबुरीने हाताळायचे हे मी ठरवले. Ranjangaon M I D C बीटमध्ये बीट इन्चार्जचे काम करणाऱ्या जुन्या बेरकी हवालदाराला मी बोलावून यातून कसा मार्ग काढायचा याबाबत चर्चा केली. त्याने माझा अंदाज घेत घेत मला दबक्या आवाजात सांगितले, साहेब, हे पारधी लोक खूप डेंजर आहेत. सहजासहजी ते ऐकणार नाहीत. त्यांच्यावर कारवाई केली तर प्रकरण चिघळेल. मग यावर उपाय काय? असे मी विचारले. त्यांना मॅनेज करावं लागेल, हवालदार म्हणाला. मी बुचकळ्यात पडलो. म्हणजे नक्की काय करावं लागेल? मी विचारले. साहेब, मोठी रक्कम घेतल्याशिवाय ते येथून हलणार नाहीत. त्यात सर्वांचेच कल्याण आहे. अरेच्चा, ही गोम आहे तर. मी समजायचे ते समजलो. आता मला त्या हवालदाराचाच संशय येऊ लागला.
मी करू का या प्रकरणात मध्यस्थी? त्याने मला विचारले. त्यावर मी काही बोललो नाही. मात्र मी माझ्या विश्वासातील पोलिसांना फॅक्टरीवर पाठवले आणि खरी माहिती काढायला लावली. नशिबाने सीसीटीव्ही सगळीकडे लावलेले होते. एका फुटेजमध्ये तर पारधी कामगार म्हणून आत गेल्याचे स्पष्ट दिसत होते, पण शिफ्ट संपल्यावर बाहेर गेल्याचेही स्पष्टपणे दिसत होते. माझ्या हाती चांगला पुरावा लागला होता. मी निश्चिंत झालो. मग पारध्यांच्या ठराविक लोकांना व त्यांच्या नेत्याला माझ्या केबिनमध्ये बोलावून घेतले. आषाढभूताप्रमाणे सारे आत घुसले. त्या साऱ्यांना मी व्यवस्थित फुटेज दाखवले. तो अस्सल पुरावा पाहून ते अवाक झाले आणि मान टाकून गपचूप बसले. मग त्यांची अशी खरडपट्टी काढली की बोलायची सोय नाही. तुमच्यावर खोटी तक्रार दिली असा गुन्हा दाखल करतो, अशी दमदाटी केल्यानंतर ते घाबरले. गयावया करू लागले. आपला बनाव उघडकीला आला हे त्यांच्या लक्षात आले. हे सर्व मुद्दाम त्या हवालदारासमोर केले. तोही चिडीचूप अंग चोरून उभा होता. असले धंदे परत केले तर याद राखा, अशी दमदाटी केली. हवालदाराचीही खरडपट्टी काढली व ही टोळी घेऊन जा म्हणून त्याला दरडावून सांगितले. त्या करामती हवालदाराचीसुद्धा नंतर बदली केली. Ranjangaon M I D C परिसरात छोट्या मोठ्या दोनशेच्या वर नॅशनल, मल्टिनॅशनल कंपन्यांचे कारखाने होते. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढली होती. फियाट, एल जी, हायर अशा अनेक मोठ्या कंपन्यांचे कारखाने असल्याने त्यांची भलीमोठी कॉन्ट्रॅक्ट, भंगार, मटेरियल सप्लाय व अनेक प्रकारच्या व्यवसायासाठी झुंबड उडलेली असायची. त्यामुळे पंचक्रोशीत हौशे नवशे, गवशे, गुंड, पुंड, मवाली हप्ता वसुलीसाठी कारखान्यात कामगार म्हणून आपापले लोक घुसवायचे आणि कामगार संघटना बनवून कारखान्यांची अडवणूक करून प्रमाणाच्या बाहेर मलिदा खायचे. त्यातून महागड्या गाड्या घ्यायच्या, इमले बांधायचे उद्योग सुरू होते. त्यामुळे अनेक कारखानदार हवालदिल झाले होते. त्यांनी शासनाकडे पाठपुरावा करून नवीन पोलीस स्टेशनची मागणी केली व Ranjangaon M I D C police ठाण्याची निर्मिती करण्यात आली आणि पहिला प्रभारी अधिकारी म्हणून माझी नियुक्ती झाली. गुंडगिरी नेस्तनाबूत करा, कोणाचीही गय करू नका, असा स्पष्ट आदेश वरून देण्यात आला होता. मग काय, सुरुवातीपासूनच स्ट्रॉंग ॲक्शन घेऊन असा काही पोलिसी खाक्या दाखवला की सुतासारखे सरळ आणले. औद्योगिक वसाहत एकदम खुश झाली. अर्थात त्याची किंमतही मोजावी लागली. म्हणतात ना, आगीशी खेळायचे तर त्याची धगही सोसावी लागते.